सैफुल ते सोरेगाव सर्व्हिस रोड येथे बेकायदेशीर दारू धंद्याचा ऊत आलाय. ITI police चौकीजवळ असलेल्या चहा कॅन्टीन, चायनीज गाड्या, अंडा ऑमलेट गाड्या व पान टपरीवर बिनधास्त दारूंची विक्री चालू आहे. या व्यवसायांना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांचा वरदहस्ते हप्ते घेऊन सदरचे व्यवसाय चालवत असल्याचं उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे जिल्हा प्रमुख संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी 1 एप्रिल रोजी निदर्शने करण्यात आली. रोज सायंकाळी, दुपारी, रात्री उशिरापर्यंत या भागामध्ये दारुड्याचा बाजार भरतो. या भागातील नागरिकांना चालत जाणं सुद्धा मुश्किल झालंय. या भागात शिक्षण देणारी ITI सारखी शिक्षण संकुल आहे. तिथे येणाऱ्या विद्यार्थ्यांना या अवैध धंद्यांचा मोठ्या प्रमाणात त्रासही होत आहे. जवळच असलेल्या मंदिरांसाठी चालत जाणाऱ्या महिलांना दारुड्यांच्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. वेळेप्रसंगी छेडछाडीचा प्रकारही घडत आहे. अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीने यापूर्वी निवेदन देऊन इशाराही देण्यात आला, तरी देखील राज्य उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांना जाग आली नाही, त्यामुळे आंदोलन करण्यात येत असल्याचं सांगण्यात आलंय.
सोलापूर शहरामध्ये या राज उत्पादन शुल्क अधिकाऱ्याकडून आणि काही लोकांकडून पूर्णपणे आर्थिक व्यवहार करून या सोलापूर शहरामध्ये पानपट्टी असू द्या, चायनीजच्या गाड्या असू द्या किंवा ढाबा असू द्या, त्या ठिकाणी परमिट रूम आणि वाईन शॉपसारखं स्वरूप आज सोलापूर शहरामध्ये राज उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्याच्या आशीर्वादामुळं आज निर्माण झालेले आहे. खरं म्हणजे आज विजापूर रोड परिसरामध्ये एक 8-10 दिवसापूर्वी एक मोठं घटना घडण्याचा जो दुर्दैव होता तो टळलेला आहे. कारण तिथं कॉलेजच्या मुली मुली आज तिथं AG Patil college आहे, सोनी कॉलेज आहे, विविध मंदिर आहेत. पण अशा ठिकाणी जे महिला ये जा करतात आणि कॉलेजचे आपले भगिनी आहेत ते ये जा करतात, अशा ठिकाणी सार्वजनिकपणे कुठल्याही ठिकाणी तुम्ही दारू, जसं तुम्हाला सरसकट आपण पाण्याची पुरवठा करतो तसंच या एक्साईजच्या कृपेनं सर्व ठिकाणी जो दारूचा विक्री चालू आहे तो दारूचा विक्री बंद व्हावा यासाठी आम्ही गेल्या 20 तारखेला राज उत्पादन शुल्कला निवेदन दिलेलं होतं. परंतु त्या निवेदन दिल्यावरती त्यांनी कारवाई करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलं होतं, परंतु कुठलीही कारवाई त्यांनी केलेली नाहीत. त्याच्यामुळं आज त्यांना आपण स्मरणपत्र याद्वारे देत आहोत की समजा आता इथून पुढे जर तुम्ही नाही केला तर आज एक्साईज शुल्काचा तो कारभार आहे राज उत्पादन शुल्कचा, त्या कारभाराच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना टाळणं तेच दारू आपण या एक्साईजच्या ऑफिसरच्या टेबलावरती ओतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
विषयावर त्यांनी 20 मार्च रोजी लेखी तक्रार दिलेली होती व आमच्या उपअधीक्षक श्री पाटील यांची भेट झालेली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगानेही केसेस कारवाया करण्यात आल्या आहेत. दिनांक 22, दिनांक 23 व दिनांक 26 रोजी कारवाई करण्यात आलेली आहे. पण त्यांची मागणी आहे अजून वारंवारिता व्हावी, त्याला डिपार्टमेंट बांधील आहे की वारंवार केसेस केल्या जातील, भरारी पथकासह होतील आणि पोलीस विभागाबरोबरही केल्या जातील. त्यांची वारंवारिता वाढविण्यात येईल आणि त्या मुद्द्यांचेही मला ते आज पहिल्यांदा भेटले, त्यांच्या मुद्द्यांची आम्ही दखल घेऊन जास्तीत जास्त परिणामकारक कारवाई करण्यात येईल.
महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न त्यांनी महिलांनी रात्री करण्याची पण एक महिला गेल्या.
वाईट हे होतं, एकही महिला सांगायला आली नाही. महिलांच्या सुरक्षेचा.
राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी असो वा हप्ते द्या, अवैध धंदे चालू ठेवा, 5000 रुपये द्या, ओपन परमिट रूम चालवा, 7000 रुपये द्या, ओपन दारू धंदे चालवा, ShivSena बाळासाहेब ठाकरे गटाचा विजय असो अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला.
कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा, शिवसेनेचा वाघ आला. जय भवानी. निषेध असो, निषेध असो,
राज उत्पादन शुल्क निषेध असो,
निषेध असो, निषेध असो,
राज उत्पादन शुल्क निषेध असो.
या आंदोलनामध्ये ShivSena जिल्हाप्रमुख संतोष पाटील, उपजिल्हाप्रमुख खंडू सलगरकर, उपशहर प्रमुख शिवा माळी आदी उपस्थित होते.